हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार. तर तुम्हाला मार्गशीर्ष तिसऱ्या गुरुवारच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आई महालक्ष्मीची तुम्हा सर्वांवर कृपा राहू दे, हीच तिच्या चरणी प्रार्थना. आणि आज मी सकाळी ब्लॉग नाही चालू केला, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर मी आत्ता ब्लॉग चालू केला, कारण की काय होतं की सकाळी 3-4 ड्रेसच्या अर्जंट ऑर्डर होती आणि ते सगळं स्टिचिंग करायचं होतं. तर मी पूजा पण सकाळी नाही केली, आज मी संध्याकाळी पूजा केली. सो इथे पूजा वगैरे झालेली आहे आणि पूजा केल्यानंतर मी आता म्हटलं की आता व्हिडिओ चालू करूया, तर म्हणून मी आता व्हिडिओ चालू केला आहे. तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतं ते, तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. बहुतेक आजचा थोडा ब्लॉग छोटा होईल, पण ठीक आहे, जे काय असेल ते करूया. तर आता आम्ही मार्केटला जाऊन आलो आणि इथे मम्मीची जेवणाची तयारी चालू आहे आणि स्पेशल पदार्थ काय काय बनणार आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते. आजचा ब्लॉग रेसिपीवरतीच राहील. लास्ट दुसऱ्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये मी 2 साड्या दाखवल्या होत्या ओपन करून, त्यात ही पण एक साडी होती जी मी ओपन करून दाखवली होती. तर त्याच्यातून मी म्हटलं होतं की जॅकेट बनवणार आहे. सो हा आहे तो जॅकेट जो रेडी झाला आहे आणि हा काल गेला होता काजला आणि आत्ताच जस्ट आम्ही घेऊन आलो काज करून तो जॅकेट. तर बघा त्याचा फायनल लुक कसा दिसतो. तर काजला होता म्हणून तुम्हाला थोडं चुरलेला दिसत असेल, पण त्याला इस्त्री केल्यावर तो व्यवस्थित फिनिशिंगने कंप्लीट होतो, फायनल लुक खूप छान येतो. तर त्यांनी म्हणजे हे जे कस्टमर होते त्यांनी एक सेम अशी साडीसुद्धा घेतली आणि त्यांच्या मिस्टरांसाठी मग त्यांनी हे जॅकेट घेतलं आहे. म्हणजे हा हजबंड वाईफ कॉम्बो झालेला आहे. सो हे जॅकेट खूप छान दिसतं आहे. आणि तुम्हाला जर असं काही परचेस करायचं असेल पैठणी कॉम्बो आउटफिट्स, तर मी लिंक देते GS Paithani स्टुडिओच्या पेजेसची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. तिकडे सगळे डिटेल्स अवेलेबल आहेत सगळे. तर आजची भाजीची स्पेशल रेसिपी आहे पनीरची भाजी. तर त्यासाठी हा पनीर मी आधी फ्राय करून घेतलेला आहे आणि इथे 2 कांदे आणि 2 टोमॅटो याचं भाजून व्यवस्थित प्युरी वाटण करून घेतलेलं आहे. आणि आता बेसिक प्रिपरेशन झालं आहे आणि आता फायनल आपण भाजी करायची कशी ते मी तुम्हाला दाखवते. ते तर आता मी गॅस ऑन करते आणि कढईमध्ये घालते तेल. गॅस मीडियम लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे.
सर्वात आधी तेलात मी थोडंसं जिरं घालून घेते. गॅस मी एकदम बारीक केला आणि यामध्ये घालते मी बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा व्यवस्थित ना शिजेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आपल्याला मस्तपैकी. तर कांदा असा छान गोल्डन ब्राऊन होईस्तोवर परतला की मग त्यामध्ये आपलं हे जे वाटण करून घेतलंय ते वाटण घालायचं. आणि वाटण घालून पण ह्याला छान परतून घ्यायचं. आलं लसूण घालायची राहिली तर मी साईडला अशी आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि जराशी परतून मग मिक्स करते याच्यामध्ये. ते व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं परतल्यानंतर यामध्ये मी घालते मीठ, नंतर थोडीशी हळद, त्यानंतर एक अर्धा चमचा गरम मसाला घालते मी आणि त्यानंतर अर्धा ते 1 चमचा आपला डेली मसाला, जो मालवणी मसाला आम्ही यूज करतो तर तो डेली मसाला घालतो. तर हे सगळं घालून याला व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे मसाला घालून एकत्रित व्यवस्थित एकजीव केल्यानंतर याला बघा तेल सुटेल असं हे झालेलं आहे, मसाला रेडी झाला आहे. या स्टेपला याच्यामध्ये आपला तळलेला जो पनीर आहे तो पनीर घालायचा. म्हणजे त्या पनीरला व्यवस्थित तो मसाला कोट होतो आणि त्याची छान त्याला टेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी काय करते, आता हे जे मिक्सरमध्ये आपलं थोडंसं वाटण राहिलं आहे तर हे पाणी घालून व्यवस्थित हे काढून ह्याच्यामध्ये घालायचं. सगळं ते क्लीन करून मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि जास्त पण पातळ नाही करायचं आहे, दाटसरच ठेवायचं आहे छानपैकी पनीर आपलं. तर आता ह्याला छान थोडंसं मसाला मुरेपर्यंत एक उकळी थोडीशी येऊ देऊया. तर इथे बघा आपली पनीरची भाजी एकदम छान अशी टेस्टी रेडी झालेली आहे. चवीला कशी झाली आहे खाल्ल्यावर कळेल, पण दिसते तर छान आहे. सो मी आता गॅस बंद करते आणि आता वेळ आहे सेकंड रेसिपीची, जी दाखवणार आहे मम्मी. तर बघूया मम्मी काय बनवते स्वीट डिश.
तर आता आपण बनवतोय भोपळ्याचा हलवा, पिवळ्या भोपळ्याचा हलवा बनवतोय. त्यासाठी मी काय केलंय, गॅस चालू केलाय आणि बघा तूप तापत ठेवलेलं आहे. थोडंसंच तापवायचं, जास्त काय एवढं तापवायचं. आणि शक्यतो ही रेसिपी आहे ना फास्ट गॅसवरच बनवायची, कारण भोपळा शिजायला वेळ लागत नाही, पटकन होतो त्यामुळे, नाहीतर त्याला पाणी सुटणार आणि ते म्हणजे एकदमच हे होऊन जाईल त्यामुळे. तर बघा गॅस फास्ट करते मी. त्यामध्ये हा किसलेला भोपळा आहे तो मी टाकते.
थोडासा याला परतून घेते, थोडासा म्हणजे थोडा अगदी कलर चेंज होईपर्यंत फास्ट गॅसवरच परतणार आहे. थोडा कलर चेंज झाला की मग बाकीचं काय काय घालूया साईड. भोपळा 4-5 मिनटं छान असं भाजून घेतलंय. फास्ट गॅसवरच भाजलंय, कारण की नाहीतर ना तो म्हणजे मग हे झालं असतं, पूर्ण पीठ पीठ झालं असतं त्याचं. म्हणून अजून हे बघा कीस दिसतोय त्याचा आणि त्याला तुपाची पण छान तकाकी आली आहे. तर या स्टेजला आपण काय करूया, यामध्ये खवा घालूया. फास्ट गॅसच ठेवलाय मी, गॅस कमी नाही करत आहे, गॅस फास्टच करून खवा घालते. तर खव्याला पण पाणी सुटेल, म्हणजे तो वितळेल पूर्ण, त्याच्यात पण तूप असतं थोडं, तर तो पण वितळेल आता. आता त्यामध्ये मी साईसकट दूध घेतलंय, ते आपण दूध घालूया. अर्धा पेलाच घालते, कारण जास्त घातलं तर पाणी पाणी तो पुन्हा खूपच शिजेल. काढलेला मी एक वट पेला, पण अर्धा पेलाच घालते. आणि त्याच्यामध्ये आता हे पुन्हा दूध पण हे करून घेते. आता त्यामध्ये साखर घालते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी गोड करू शकता. ह्या स्टेजला त्याच्यामध्ये घालते काजू आणि घालते वेलचीची पूड. साखर घालून मी वेलची वाटली होती, त्याची पूड घालते त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इसेन्स विसेन्स काय आवडत असेल ते घालू शकता फ्लेवरसाठी. आणि हा आता फास्ट गॅसवरच आपल्याला हे दूध घातलंय ते आटेपर्यंत आपल्याला असं शिजवून घ्यायचं फास्ट गॅसवरच.
तर इथे सीझन चालू आहे गाजरांचा आणि आम्ही बनवतोय भोपळ्याचा हलवा. पण येईल येईल गाजरच्या हलव्याची रेसिपी पण लवकरच येईल, तुम्ही काळजी करू नका. सगळ्या रेसिपी आपल्याकडे येणार आहेत, अपकमिंगवरती आहेत.
आता बघा हे छानपैकी असं मिश्रण आळलेलं आहे, म्हणजे ते कढई सोडायला लागलेलं आहे. बघा कढई सोडली आहे त्याने, त्याबरोबर म्हणून आपलं हे आता हे तयार झालं आहे. बस ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करून टाकू. झालेलं आहे बऱ्यापैकी. आता थोडासा गार झाला की बऱ्यापैकी अजून तो आळेल.
तर रेडी आहे आपला भोपळ्याचा हलवा. पहिल्या गुरुवारच्या वेळेस आधी मी व्लॉग केला होता, दादरवरनं फुलं वगैरे सगळं आणलं होतं आणि मी म्हटलं होतं त्या व्लॉगमध्ये की फुलं जर तुम्ही फ्रीजमधल्या खालच्या ट्रेमध्ये ठेवली तर ती व्यवस्थित खूप जास्त दिवस टिकतात. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं 1 ते 2 आठवडा आरामात टिकतात. पण तुम्ही इथे बघू शकता हा तिसरा गुरुवार आहे आणि मी अजून पण तीच फुलं यूज करते.
म्हणजे ती फुलं किती छान टवटवीत फ्रीजमध्ये राहिली आहेत ती बघा, अजिबात खराब झालेली नाही आहेत फुलं, छान अशी सगळी फुलं राहिली आहेत. आणि मी ते देवांनासुद्धा तीच फुलं घातलेली आहेत. तर तुम्ही अशी जर का फुलं स्टोअर केली ना तर ते खूप जास्त दिवस खूप फ्रेश आणि छान राहतात, ताजी टवटवीत. गजरे इतके दिवस नाही राहत आणि गजरे त्याच दिवशी यूज केले होते, सो त्यामुळे पण फुलं बघा, म्हणून मला दाखवायचं होतं की आज तिसरा गुरुवार आहे, पण आज पण मी तीच फुलं त्यातलीच यूज केलेली आहेत आणि ती आता संपली आहेत. तर आजची पूजा पण आपली नेहमीसारखीच आहे आणि काहीतरी युनिक आणि हटके तुम्हाला बघायला मिळणार आहे चौथ्या गुरुवारी, जे स्पेशल मी काहीतरी करणार आहे आणि मी काहीतरी चांगलं करायचं विचारात आहे. बघूया काय होतंय कसं होतंय ते, पण येस, शेवटच्या गुरुवारची पूजा जास्त छान असेल. नैवेद्य दाखवून झालेला आहे. डाळ भात, पनीरची भाजी, चपाती आणि भोपळ्याचा हलवा. तर नैवेद्य दाखवून घेतला आहे मी आता. आजचा आपला ब्लॉग थोडासा छोटा झाला असेल, पण ठीक आहे, जेवढं जमलं तेवढं मी कवर करण्याचा प्रयत्न केला आणि मोस्टली संध्याकाळी ब्लॉग चालू केला, त्याच्यामुळे जास्त मोठा होणारच नव्हता. सो जेवढा झाला आहे तेवढा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या दोन रेसिपीज कशा वाटल्या त्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.